उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी नागरिकांनी महात्मा फुले यांची जयंती साजरी केलेली आहे. ढोकी या ठिकाणचे हे दृश्य आहेत. आम्ही थेट दृश्य दाखवतोय. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची ढोकी तालुका जिल्हा उस्मानाबाद धाराशिव या ठिकाणी जयंती साजरी केलेली आहे. फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांची जयंती साजरी केलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय.